नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P F O कर्मचारी खातेदारांसाठी चांगली बातमी, ही नवीन सुविधा मे जूनपासून चालू होणार, मिळतील मोठे फायदे, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, भविष्य निर्वाह निधी संस्थेच्या कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. E P F O तीन पॉईंट झिरो मे जूनमध्ये लॉन्च करणे अपेक्षित आहे, जे पी एफकडून पैसे काढण्यासाठी योग्य आहे. डेटा अद्यतनित करेल आणि दावा सेटलमेंट नऊ कोटीपेक्षा जास्त खातेधारकांसाठी सुलभ होईल. E P F O तीन पॉईंट झिरो प्रोग्राम अंतर्गत E P F O आपल्या सदस्यांसाठी ए टी एममधून माघार घेईल. यामध्ये A T M card debit कार्डसारखे कार्य करेल. पैसे काढण्यासाठी आपल्याला प्रथम आपल्या यू एनशी दावा साधावा लागेल, ओ टी पी सत्यापित करावा लागेल आणि नंतर रोख रक्कम काढावी लागेल. या व्यतिरिक्त वापरकर्ते मोबाईलवरून ओ टी पीद्वारे त्यांचे खाते तपशील नामनिर्देशित किंवा इतर बदल करण्यास सक्षम असतील. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया म्हणाले की ई पी एफ ओची नवीन आवृत्ती मे जूनपासून सुरू होऊ शकते. यानंतर नऊ कोटीपेक्षा जास्त खातेधारकांना याचा फायदा होईल. नवीन व्यासपीठावर डिजिटल सुधारणे, ऑटो क्लेम सेटलमेंट आणि ए टी एममधून पैसे काढण्याची सुविधा असेल. E P F O खातेधारकांना कार्यालयात जाण्याची किंवा लांब फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. E P F O तीन पॉईंट झिरोमध्ये नवीन बदल काय असतील? ऑटो क्लेम सेटलमेंट, लांब फॉर्म भरणे किंवा कार्यालयात जाणे आराम देईल. ए टी एममधून पैसे मागे घेणे, पी एफ ए टी एममधून पैसे काढण्यास सक्षम असेल. डिजिटल सुधारणे, आपण ओ टी पी सत्यापनाद्वारे आपला डेटा ऑनलाईन अद्यतनित करण्यास सक्षम असाल. वेगवान प्रक्रिया, सर्व सेवा I T सिस्टीमशी जोडल्या जातील. वेळ शिल्लक असेल. E P F O देखील हे तयार करीत आहे. ई पी एफ ओकडे सध्या सुमारे सत्तावीस लाख कोटी रुपयांचा निधी आहे आणि दरवर्षी ते आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज देते. एफ वाय दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ई पी एफ ओला तीन पॉईंट एक्केचाळीस लाख कोटी रुपयांचा संग्रह आहे, जो एक पॉईंट पंचवीस कोटीपेक्षा जास्त ई चॅनेलमधून आला आहे. ई पी एफ ओच्या या डिजिटल अपग्रेडसह सरकार त्याच व्यासपीठावर अटल पेन्शन योजना, पंतप्रधान जीवन बीमा योजना आणि श्रमिक जनधन योजनासारख्या सामाजिक सुरक्षा योजना आखण्याची तयारी करत आहे. या व्यतिरिक्त ई एस आय सी अंतर्गत लोक आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत उपचार घेण्यास सक्षम असतील, ज्यात खाजगी आणि धर्मादाय रुग्णालयांचा समावेश असेल. सध्या कर्मचारी राज्य विमा योजना अठरा कोटी लोकांची सेवा करीत आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म कामगार जसे की अन्न वितरण, कॅब ड्रायव्हर्स इत्यादी देखील सामाजिक सुरक्षेच्या कार्यक्षेत्रात आणले जात आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.